आमच्या भजनी मंडळातील सखी सूनिता ताई महाबल यांचा सत्कार समारंभ आहे. त्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण साहित्यिक लिखाणाबद्दल कृष्णाई भजनी महिला मंडळ पुणे यांच्याकडून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांचा थोडक्यात परिचय मी इथे करून देत आहे. सूनिताताईंनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमधून दोन हजार पाच साली कक्ष अधिकारी म्हणून स्वेच्छा निवृत्ती घेतली. त्यांचे तेरा काव्यसंग्रह प्रकाशित आहेत आणि प्रतिनिधी पंचवीस काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या इंद्रधनु या चारोळी संग्रहाला कुसुमाग्रजांचे आशीर्वाद मिळाले आहेत. याशिवाय सूनिताताईंचे रिमझिम, कवडसा, सांग ना ग आई, काव्य पंचतंत्र, दर्पणी मनीषा, तू माझा सांगाती इत्यादी आध्यात्मिक भक्ती काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. स्मृतिगंध दरवळला हा एक काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे. नुकतेच पाच नोव्हेंबरला म्हणजे त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी, पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या दिवशी श्रीमद भगवद्गीता, शिवोगीता, सुविचार मोती, अभंग लहरी, जीवन गाणे गाऊ जीवन गाणे गाऊ आनंदाचे, बहरली काव्यांजली या पाच पुस्तकांचं प्रकाशन झालं आहे. सूनिताताईंना आतापर्यंत हजारो सर्वोत्कृष्ट उत्कृष्ट ते उत्तेजनार्थ सन्मानपत्रे मिळाली आहेत. फेसबुक व व्हॉट्सअप ग्रुपवर विविध स्पर्धात शेकडो पुरस्कार जाहीर झाले आहेत. रोख रकमेचेही बरेच पुरस्कार मिळाले आहेत. बरेच सन्मान पुरस्कार मिळालेत. जीवन गौरव पुरस्कार, तीन साहित्यरत्न पुरस्कार, आदर्श महिला काव्यरत्न पुरस्कार, सप्तरंग काव्यरत्न पुरस्कार, लेखणी रत्न पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. आपण वाचता वाचता त्या ठिकाणी दमून जातोय, पण त्यांना एवढे सर्व पुरस्कार मिळाले आहेत. त्यांनी लहान मुलांसाठी शाळेत संस्कार वर्ग घेतले. सोसायटीतील महिलांसाठी व्यायाम आणि प्राणायामाचे वर्ग घेतले. आकाशवाणीवर काव्यवाचन केले आहे. सूनिताताईंनी वर्तमानपत्रे आणि मासिकातून कवितांना प्रसिद्धी मिळवली आहे. त्यांना समाजकार्याची आवड आहे. सूनिताताईंना त्यांचे गुरूंकडून शिबोदिता हे उपनाव मिळाले आहे. काव्यांजली हा नवीन काव्यप्रकार त्यांनी आपल्या बहरली काव्यांजली या पुस्तकातून वाचकांपर्यंत आणला आहे. अशा आमच्या सूनिताताई म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांना साहित्यिक व आध्यात्मिक अभ्यासाची बैठक आहे. त्यांनी नुकतेच पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. त्यांना त्यांच्या कार्यामध्ये आणि पुढील आयुष्यासाठी सुयश चिंतिते आणि आमच्या भजनी मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.